शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी ही two wheeler motorcycle bike trolley आपल्यासाठी डिझाईन केली आहे. तर या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून तुम्ही शेतीतली कोणत्याही प्रकारची वाहतूक या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून करू शकता. तर याची साईज जर बघितली आपण तर पाच बाय चार फुटाची साईज आहे आणि एक टन लोड क्षमता हे घेऊन चालते. तर याच्यामध्ये दोन मॉडेल आहेत आपलं, एक रिवर्स फॉरवर्ड आहे आणि एक रिवर्स फॉरवर्ड प्लस हे हायड्रोलिक डम्पिंगवालं. तर खाली आपण पाटे वापरल्यामुळं लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता अतिशय चांगली आहे. तर फॅब्रिकेटेड बॉडी एकदम मजबूत बनवली आपण, त्याच्यामुळं तुम्हाला मेंटेनन्स याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा येत नाही आहे. तर आता हे जे मॉडेल बनवलं आपण आता जो फिरवतो तो हा रिवर्स फॉरवर्डवाला मॉडेल आहे, जे म्हणजे पुढं आणि मागं होतं. तसेच तुम्हाला याला जर रिवर्स फॉरवर्ड प्लस हायड्रोलिक डम्पिंगचं जर मॉडेल पाहिजे असेल तर ते देखील आपण याला बनवतोय. तर समोर आपण डबल शॉक ऑब्झर्वर दिल्यामुळं लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता अतिशय चांगली आहे आणि आपण लोड बॅलन्स याला एकदम प्रॉपर केलेला आहे. समोर पुढच्या हातात पण पुढचा ब्रेक हातामध्ये आहे आणि पायामध्ये तुमचा रेग्युलर ब्रेक आहे. तर कंट्रोल एकदम छान आहे तुम्हाला त्याच्यामध्ये. तर चालवण्यास सहज आहे, सोपं आहे, मजबूत आहे, आधुनिक आहे. याला आपण पी टी ओ शाफ्ट जोडलेला आहे, रिवर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे. तर खाली डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे. आपण पाटे पण याला वापरल्यामुळं तुमचं लोड क्षमता वगैरे अतिशय चांगली आहे. घे ना. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. पाठीमागचं फळकं हे तुम्हाला ओपन करता येते. तर पुणे नाशिकवर पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर तुमच्या गरजेनुसार याच्यामध्ये डिझाईन बनवून मिळेल. तर पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही ऑपरेट करू शकता. तर याला गाडीचे जे रेग्युलर तुमचे दोन तीन चार गिअर असतील ते गिअर तुम्ही स्पीडसाठी वापरता आणि आपण रिवर्स फॉरवर्डसाठी त्याला एक्स्ट्रा गिअर देखील याला बनवतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आता पाठीमागं जे फळकं आहे ते तुम्हाला ओपन आणि क्लोज करायला आपण त्याच्यामध्ये सेटिंग करतो, तर ते पाठीमागचं फळकं तुम्हाला पाडता येते. आणि खाली त्याला तुम्हाला वरती वगैरे जर याच्यावरती चढायचं असेल तर आपण खाली ह्याला रॅम्प पण केला आहे, याच्या पाय देऊन तुम्ही आरामात वर चढू शकता. तर याची साईज जर बघितली तर पाच बाय चार फुटा साईज आहे. तर जे काही आपले दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना चारा व्हायचा असेल, खुराक न्यायचा असेल किंवा दूध वगैरे डेअरीला घालायचं असेल, तसेच पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, फळ उत्पादक शेतकरी असतील त्यांना त्यांचं कॅरेट टाकून माल व्हायचा असेल, मार्केटला घेऊन जायचं असेल किंवा बागेतनं बाहेर काढायचं असेल, सर्व कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता. तर एक टन लोड क्षमता आहे. गाडी तुमची शंभर सी सीच्या वरती तुमची कुठलीही बाईक असेल तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी तुम्ही कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर आपला हा नंबर आहे, या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळते. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जरी करायचं असेल तरी देखील तुम्ही आम्हाला या नंबरवर संपर्क साधू शकता, nine six double nine one double zero double two five जे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. तर हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे, या क्रमांकाला संपर्क साधावा, याची संपूर्ण माहिती तुम्ही घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळवा. ऑनलाईन बुकिंग केली तर संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. चालवण्यास सहज, सोपी, मजबूत, आधुनिक अशी ही bike trolley Indian agro industries, जे की आधुनिक शेती अवजारांचं माहेरघर आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी बांधवांच्या मनातील ज्या काही कल्पना असतील त्या सर्व सत्यात उतरवण्याचं काम या ठिकाणी हे इंजिनियर करतायत. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि तुमच्या गरजेनुसार आधुनिक अशी ही two wheeler motorcycle bike trolley बनवून घ्या. तर अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची बाईक ट्रॉली आपण याला या ठिकाणी बनवतोय. तर नक्की विजिट करा इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणेला, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आहे. हे डम्पिंगचं जरा फिरव, तर तुम्हाला याचं पण वर्किंग आपण दाखवूयात, जेणेकरून तुम्हाला दोन्ही गोष्टी लक्षात येतील. तर तुमची कुठल्याही कंपनीची बाईक असू द्या किंवा गाडी असू द्या टू व्हीलर, तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. तर खाली आपण जे पाटे वापरले ते अतिशय हेवी आणि मजबूत वापरले, त्याच्यामुळं तुम्हाला आदळे बसत नाही किंवा गाडी खड्ड्यात वगैरे जरी गेली, समजा रस्ता खालीवर असेल तरी देखील तुम्हाला तेवढं सस्पेन्शनमुळं आदळे वगैरे बसत नाहीत आणि तुम्ही आरामात हे याचा वापर तुम्ही सर्वच कामांसाठी करू शकता. तर आपण आता या डम्पिंग बाईक ट्रॉलीचा देखील डेमो या ठिकाणी पाहूयात. चालू ना, हा घेऊन ये लवकर, चावी घेऊन ये त्याची. तर तुम तुम्हाला जसं मॉडेल पाहिजे, म्हणजे रिवर्स फॉरवर्ड पाहिजे असेल किंवा रिवर्स फॉरवर्ड प्लस हायड्रोलिक डम्पिंगचं, तर तुमच्या गरजेनुसार आपण बनवून देतोय. आता हे आपण ओल्ड जे काही हिरो होंडा पॅशन प्लस आणि प्रो <coughs> ह्या दोन मॉडेल आपल्याकडे बनलेले आहेत. तर कस्टमरच्या ज्या पण गाड्या असतील त्याला आपण हे बनवून देतोय. तर समोर डबल शॉकअप जर लावण्याचं जे काय म्हणजे पर्पज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पुढच्या चाकांवरती आपण काय केलं, लोड बॅलन्स असेल अतिशय प्रॉपर बनवलेला आहे. तर तुम्ही कितीही लोड याच्यामध्ये टाका, समोरून उचलण्याचा वगैरे काही धोका नाही आहे. त्याला लोड बॅलन्स पुढच्या चाकावर पण लोड असल्यामुळं त्याला आपण गाडीचं जे काही रेग्युलर सस्पेन्शन असेल त्याच्यासोबत आपण एक्स्ट्रा शॉकअप जर दिल्यामुळं लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता अतिशय चांगली आहे. त्याच्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचा काय प्रश्न असतो की गाडी पुढून उचलते का किंवा साईडला अल्टीपल्टी होती का, तर पाठीमागं पण खूप बॅलन्समध्ये आपण याला लोड बॅलन्सिंग केलेलं आहे. तर तसं काही तुम्हाला धोका नाही. आणि पाठीमागच्या चाकांना आपण पॉवर दिल्यामुळं तुम्हाला एक टनापर्यंत लोड ही ओढते. आता बऱ्याचशा गाड्या असतात मार्केटमध्ये की जे गाडा म्हणतो आपण त्याला पाठीमागं जोडलेला असतो, तर तो गाड्याला काय होतं, मागचं चाक गाडी जायचं ठेवतात, त्याच्यामुळे तेवढा लोड ती घेत नाही. शंभर दोनशे अडीचशे किलो ते लोड ओढते, बाकीचा लोड तेवढा काही जास्त घेत नाही. तर आता आपलं जे काही मॉडेल आहे ते तुम्हाला एकदम एक्स्ट्रा लोड याच्यामध्ये घेत आहे.
तर आपण याला रिवर्स फॉरवर्ड घेण्यासाठी अ, फक्त हा वरचा एक गिअर आपण याला ॲड करतो. बाकीचं तुमचे जे रेग्युलर गिअर आहेत ते तुमच्या इकडेच असतात ऑपरेटिंगला. आणि हायड्रोलिक डम्पिंग जे असेल तर याला आपण एक्स्ट्रा हायड्रोलिक पंप आणि लिव्हर त्याच्यामध्ये टाकतो आणि जॅक ॲड करतोय. तर हे आपलं डम्पिंगचं मॉडेल आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी तुम्ही याचा प्रत्यक्ष डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ए डम्पिंग कर रे.